नमस्कार मंडळी, चला हवा येऊ द्या दोन हजार चौदामध्ये प्रेक्षकांच्या भेटीला आला होता. जवळपास दहा वर्ष प्रेक्षकांचं मनोरंजन केल्यावर या कार्यक्रमाने गेल्याच वर्षी रसिक प्रेक्षकांचा निरोप घेतला. या कार्यक्रमामुळे निलेश साबळे सह सगळेच कलाकार घराघरात जाऊन पोहोचले. सगळ्यांनीच महाराष्ट्राला खळखळून हसवलं. मात्र यापैकी एका अभिनेत्याबाबत एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. तर कोण आहे तो अभिनेता आणि काय आहे संपूर्ण माहिती जाणून घेऊ. तत्पूर्वी आपल्या Safar Taryanchi या यूट्यूब चॅनेलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील अशाच ताज्या घडामोडी सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आपला अतरंगी विनोद साकारून प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलेला कलाकार म्हणजेच सागर कारंडे. सागरने स्त्रीपात्र साकारून कधी हसवले तर पोस्टमन बनवून कधी प्रेक्षकांच्या डोळ्यात पाणी देखील आणले. मध्यंतरी आजारपणाच्या कारणास्तव सागरने या शोमधून ब्रेक घेतला होता. पण त्यानंतर सागरने पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर कमबॅक केलं होतं. तब्येत बरी झाल्यावर त्याने बऱ्याच शोमध्ये, सोहळ्यामध्ये पाहुणा कलाकार म्हणून एंट्री देखील केली होती. मात्र सध्या सागर कारंडेने मी यापुढे स्त्री पात्र करणार नाही अशी पोस्ट सोशल मीडियावर शेअर केली आहे. ही पोस्ट वेगाने व्हायरल होत आहे. त्यामुळे चाहत्यांना प्रचंड धक्का बसला आहे. सागरने अचानक हा निर्णय का घेतला असावा या विचारात चाहते पडले आहेत. दादा, काय झालं अचानक? कोणी काही बोलले का? असा निर्णय तुम्ही का घेतला? असे प्रश्न तमाम चाहते विचारत आहेत. दरम्यान अभिनेता सागर कारंडेने हा निर्णय अचानक का घेतला याचा उलगडा अद्याप झालेला नाही. त्यामुळे सागर कारंडे या निर्णयावर त्याची बाजू केव्हा स्पष्ट करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्ही चला हवा येऊ द्या हा कार्यक्रम किती मिस करता आणि तुम्हाला यातील कुठला विनोदवीर सर्वात जास्त आवडत होता हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.